इकडे ही आपली अळूची पानं आहेत, हे बघा केवढी मोठमोठी पानं आहेत, हे बघा. साईज बघा, सुपावरून तुम्हाला अंदाज येत असेल की केवढी मोठी पानं आहेत.
असं ना घट्ट करायचं चांगलं, म्हणजे अळूवडी ना चांगली येते.
तर मंडळी आपले अळूवडे आहेत ना ते मस्त रेडी झालेले आहेत, एकदम छान दिसतात त्या बघा, आणि जास्त तेल पण नाही आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण बनवतोय अळूवड्या, आणि गावाला कसे आपल्या अंगणामध्येच अळूवड्याची पानं असतात, तर कुठे असे जायचं पण टेन्शन नाही. तर बरेच दिवस झाले आपला प्लॅन होता की अंगणामध्ये पण अळूची पानं आल्याच्या नंतरला दिसलेली, तर विचार करतच होता की अळूवड्या बनवायच्या, आणि आज तो निमित्त आलेला आहे आणि आज आपण खास करून बनवणार आहोत अळूवड्या. आता अंगणामध्ये आलोय आणि इकडे अळूवड्याची पानं आहेत, बघा पडवल वगैरे ना दोन, हा मागच्या टायमाला छोटा होता, आता बराच मोठा झालाय बघा, दोन मस्त पडवल झालेत. आणि इकडे ही आपली अळूची पानं आहेत, हे बघा केवढी मोठमोठी पानं आहेत, हे बघा मस्त झालेली आहेत. पावसाळ्यात कसं पाणी मस्त पुरेसर भेटतो ना, तर छान पानं होतात ना.
हां, पावसाळ्यात जी मस्त पानं होतात, चांगला पाणी भेटतं ना, मध्ये भरपूर एक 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 भरपूर एक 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 दिसायला येतात.
आता कट करतोय,
आता मी कट करून घेतोय.
बरीच मोठे आहेत
बघा केवढा मोठा आहे,
बघा, पान बघा केवढे, साईज बघा केवढी आहे. इकडे पण मोठी मोठी आहेत एकदम.
हा पण मोठा आहे.
अशी मोठी भेटली ना की मस्त अळूवड्या पण बनवायला बऱ्या पडतात.
हो, 2-4 पानांचीच भरपूर.
हा, दोन चार पानाचीच भरपूर होते. सर्व कट करून घेतोय. तर आता सर्व पानं आपण कट करून घेतलेली आहेत आणि बघा बरीच पानं आपण काढलीत, आणि साईज बघा, सुपावरून तुम्हाला अंदाज येत असेल की केवढी मोठी पानं आहेत. तर आता अळूवड्या बनवण्यासाठी आपण इकडे सर्व सामग्री घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आहे काय काय आहे,
हा, इथे मी 4 वाट्या बेसनचं पीठ घेतलं आहे.
हा
इथे गूळ घेतलाय, गुळाचं पाणी.
गुळाचा एक छोटासा तुकडा घेतलाय, तो पाण्यात ठेवायचा आहे.
हां, आणि हे चिंच मी भिजत घातल्या, ते पण चिंचेचं पाणी घ्यायचं आहे.
3 चिंचाच्या पाकळ्या टाकल्यात.
आणि इथे हा बघा 4-5 लसणीचे तुकडे घेतले, एक आल्याचा तुकडा घेतला आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात.
छोट्या हिरव्या मिरच्या आहेत.
इथे जिरा घेतला आहे.
हा जिरा, 1 चमच जिरा घेतलाय.
हां, इथे 3 चमच हे घेतलेत सफेद तीळ.
तीळ 3 चमच सफेद तीळ.
आणि इथं 4 चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे.
अळूवडे कसे क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागतो.
हां, तांदळाच्या पिठाने मस्त होतात कुरकुरीत.
हा, कुरकुरीत लागतात, चांगले क्रिस्पी लागतात.
हे सर्व आता ना आपल्याला मिक्स करायचं आहे.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा आला, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. आता सर्व इकडे गोष्टींना मिक्स करून घेतोय. पहिले इकडे
जिरा घेतला आहे, तो जरा ना हातीवर असा चुरकटून घेते बारीक करून.
चुरगळून टाकायचं म्हणजे कशी त्याची स्मेल बरोबर पिठामध्ये उतरते. मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आतमध्ये,
हा चिंचेचा पाणी केलेला तो घेतला आहे, गुळाचा पाणी, हा तांदळाचा पीठ घेते आणि हे सफेद तीळ, ते सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मीठ घेतोय.
1 चमच मीठ घालून घेतलंय.
तर ह्याच्यात ना आपण मसाला पण घ्यायचा आहे, तर 2 चमच मी मसाला घेते. मसाल्याने ना जरा कलर येतो अळूवडीला. मिरची पण घेतलेली आहे आणि मसाला पण थोडा घ्यायचा, आमचा मसाला तिखट नाही आहे.
थोडं थोडं ना याच्यामध्ये ग्लासाने पाणी घालत घ्यायचंय, पीठ थोडासा मळण्यासाठी. तर इकडे बघताय आपली चूल मस्तपैकी पेटवून झालेली आहे. आणि आता ना आपण इकडे अळूवड्यांसाठी अंधानेला पाणी ठेवतोय.
ह्याच्यात ना आता मी पाणी थोडासा घालून घेते. हा बघा, आता पाणी गरम व्हायला ना मी ह्याच्यावर झाकण लावून घेते. आणि हा भांडा आहे ना पितळचा आहे, हा आमचा जुना आहे. त्या पितळाच्या ह्या भांड्यात ना हा म्हणजे कुठले पण उकळण्याचा पदार्थ आम्ही बनवला ना तर ह्याच्यातच उकळतो. जुना भांडा आहे तो तांब्याचा.
सर्व आता पानं जे आहेत ना ते आपण स्वच्छ पाण्याने साफ करून घेतलेली आहेत. आणि हा बघा मस्त मोठीचे मोठी पानं आहेत. आता मागे आपण फिरवतोय, ह्याच्या मागचा आहे ना जो देठ असतो तो काढून घ्यायचा असतो. हा बघा, म्हणजे आपल्याला ती रोल करायला बरोबर मिळते ना.
हो, हे जाड असतं ना, ते काढून घेतलं ना की पीठ चांगलं व्यवस्थित लावायला भेटतं.
साईडच्या पण जे शिरा असतात ना ते आपण काढून घेतोय. हे कसे मोठे पानं आहेत त्याच्यामुळे ना ह्याच्या साईडला पण शिरा ज्या आहेत त्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे साईडच्या पण आपल्याला काढून घ्यायला लागतील. जी लहान पानं असतात ना त्याचे एवढ्या नाही करायला लागत, डायरेक्ट आपण लाटणीच्या साहाय्याने लाटल्या ना की बरोबर होतात. आता हे सर्व झालेले आहेत कट करून शिरा. आता हे अशा लाटणीने पूर्ण सर्व साईडला लाटून घ्यायच्या, म्हणजे कसं सर्व जो पृष्ठभाग असतो याचा तो समान होतो आणि आपल्याला जे सर्व पीठ वगैरे लावायचं असतं ना ते बरोबर लावता येतो. सर्व पानांचे जे शिरा आहेत ना ते आपण व्यवस्थित लाटून घेतलेले आहेत. हे बघा इकडे पण सर्व पानांचं झालेलं आहे. आणि आता आहे ना आपल्याला ह्याला मिश्रण लावायचं आहे. इकडे आपण सर्व हे मिश्रण रेडी केलेलं ते लावून घेतोय. हे बघा, आणि पान आपल्याला उलटं ठेवायचं आहे. उलटं पान ठेवूनच आपल्याला दोन्ही साईडला मिश्रण लावून घ्यायचं आहे.
हे चांगलं ना साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पातळ, हा, जास्त घट्ट नाही घ्यायचं आहे आपल्याला.
पूर्ण एक पानाला आपण सर्व मिश्रण लावून घेतलंय. आता हे बघा, हे पान आहे ना आपल्याला,
आता असं टाकायचं आहे त्या साईडला
हां टोक आहे ना तो ह्या साईडला आपल्याला ठेवायचा आहे आणि ह्या ज्या दोन शिरा असतात ते त्या साईडला घ्यायचं आहे.
आणि ह्याला पण पूर्ण आपण पीठ लावून घेऊया.
असं ठेवण्याचं रिझन म्हणजे ना आपल्याला जो बंद करताना इझी पडतो. पुढे आपण बंद करू ना हे पान सर्व व्यवस्थित ते बरोबर बंद होतो.
पाण्यानं आता व्यवस्थित मी मिश्रण लावून घेतलं आहे. हे बघा ना, आपण ना दोनच पानं घेतल्या कारण आपली पानं मोठली आहेत. समजा छोटी असली तर 3 किंवा 4 घेऊ शकता, मी दोनच घेतलेले आहेत. आणि हे ना आता चांगलं ना दुमडून घेते मी. आता बघा हे साईड आहे ना ते अशी इकडून मोडायची आणि ह्याला आणि इकडून परत दुमडून घ्यायचं आपल्याला हे असं
बघा कशा प्रकारे दुमडतात ती. त्यानंतर बघा दोन्ही बाजू व्यवस्थित दुमडून झाल्याच्या नंतरला ना पुन्हा आपल्याला वरतून सारण लावायचं आहे. पूर्ण असं सारण लावून झाल्याच्या नंतरला ना बघा दुमडायचं कसं आहे ते,
असं असं अर्ध घ्यायचं आपण.
थोडीशी ना जास्तच भाग घ्यायचा आहे म्हणजे कसं ते दुमडायला बरोबर व्यवस्थित आपल्याला मिळतो.
आणि इकडे पण जरा पीठ लावून घ्यायचा, असं मोकळं पण ठेवायचं नाही बिना पिठाचा, सर्वांना पीठ लावूनच घ्यायचा. आपल्याला ना असं चांगलं असं रोल करून घ्यायचं आहे, असं ना घट्ट करायचं चांगलं, म्हणजे अळूवडी ना चांगली येते. असं घट्ट घट्ट दाबत जायचं.
घट्ट करायचं म्हणजे कसं ते सुटत नाही, नाही तर कधी कधी ना असं उकडताना ते पूर्ण सुटून जातो. त्याच्यामुळे एकदम घट्ट आणि पुढची जी बाजू आहे ना ती थोडीशी जास्तच घ्यायची. हे बघा अशा प्रकारे एकदम मस्त रोल झाला आहे.
आता मी चाळणीत ठेवते.
इकडे आपली चाळण आहे आणि खाली केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक रोल आपण आता ठेवलेला आहे. अशाच प्रकारे ना आता आपल्याला सर्व पानांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा इकडे आहे मस्तपैकी अळूवड्या बनवते, तिकडे तो पाण्याला अंदाने यायला ठेवला आहे. आणि इकडे बघा मस्त आता संध्याकाळचा आपल्या गावातला क्लायमेट आहे, एकदम शांत वातावरण झालेलं आहे. ढग पण बघा आज जास्त कसं काळे ढग पण नाही आलेत, आज मस्त आबूट आबूटच वातावरण झालंय. हे बघा इकडे सर्व आपले जे रोल आहेत ना ते मस्तपैकी रेडी झालेले आहेत. 3 रोल आपण बनवलेत, म्हणजे ह्या चाळणीमध्ये जेवढी जागा होईल तेवढी. तर आता इकडे ठेवतोय, अंधान पण पाण्याला मस्त आलंय.
हा आपल्याला ना आता 15 मिनटं वाफवायला ठेवायचे आहे.
आता झाकण ठेवतोय. 15 मिनिटं झालेले आहेत, आपण ओपन करतोय. हे बघा मस्त उकड आलेला आहे. हे बघा आपल्या ज्या अळू वड्या आहेत त्या मस्त शिजलेल्या आहेत आणि आपण थंड करायला ठेवल्या होत्या. आता ना कटिंग करायचं आहे इथे. हे बघा एक वडी घेतले आणि असे ना तुकडे करायचे आहेत त्याचे. हे बघा हे आपल्या कोकणातल्या गावच्या घराच्या अंगणातले ही पानं आहेत अळूची आणि त्याच्या आपण ह्या आज अळूवड्या बनवतोय. हे बघा ज्या अळूवड्या आहेत ना त्या एकदम फिट्ट बसलेल्या आहेत, म्हणजे कापल्याच्या नंतरला पण सुटत नाही. ते बघा म्हणजे बरोबर आपण पॅक बंद केलेले आहे. तव्यामध्ये आता तेल आपण गरम करायला ठेवलं होतं आणि आता अळूवडी टाकलेली आहे. मस्त तेल गरम झालेलं आहे, खाली चूल पण एकदम मस्त भेटलेले आहे. हे बघा आपल्या अळूवड्या मस्तपैकी आता आई तेलामध्ये फ्राय करते.
ह्या कशा अळूवड्या खायला गरम गरम खायला सकाळच्या किंवा संध्याकाळच्या मस्त आहे, मजा येते खायला नाश्त्याला.
नाश्त्याला एकदम छान पदार्थ आहे आणि गावाला कशी पानं कशी फ्री ऑफ कॉस्ट मिळतात, घराच्या अंगणातच असतात.
ते जायची आपल्याला गरज नाही. मुंबईला कसं मार्केटला जायला लागतं.
तुम्हाला बनवायचं असेल तर मार्केटमध्ये इझिली मिळतात पानं, मार्केटमधून आणायची. तर मंडळी आपले अळूवडे आहेत ना ते मस्त रेडी झालेले आहेत, एकदम छान दिसतात त्या बघा. आणि जास्त तेल पण नाही आहे. आणि अळूवड्यांबरोबर ना आपण इथे खायला शेजवान चटणी घेतली, शेजवान चटणीबरोबर एकदम छान होतं. आणि हा बघा एकदम मस्त अळूवड्यांचा नाश्ता आहे. आणि इकडे समोर क्लायमेट सुंदर आणि आता संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. जसं की मी बोललो स्टार्टिंगला पण संध्याकाळचा नाश्ता किंवा सकाळचा नाश्ता चाईबरोबर अळूवड्या एकदम भारी लागतात. तर या सर्वांनी अळूवड्या खायला. चला तर टेस्ट करून बघतोय कशी झालेली आहे. आणि शेजवान चटणीबरोबर मस्त डीप करायची शेजवान चटणीबरोबर. हे बघा एकदमच भारी,
तर या सर्वांनी अळूवडी खायला लई भारी रे,
जबरदस्त.
मस्त कुरकुरीत पण मस्त झाल्या.
कुरकुरीत एकदम क्रिस्पी आहे आणि टेस्टीला पण जबरदस्त लागत आहे.
जबरदस्त. तर अशी
गावाला खाण्याची ना मजाच वेगळी असते, सर्व रान वगैरे बघून.
आणि अशी ना तुम्ही पण ही जी रेसिपी आहे ती इझिली बनवू शकता. मार्केटमध्ये अळूची पानं आहे ते मिळतातच आणि ती घरी आणून तुम्ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे, जास्त सामग्री पण नाही लागत, घरच्या घरी ते सर्व गोष्टी अवेलेबल असतात. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज आपण अळूवड्या बनवल्या होत्या. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.